बातमी शिवाजी विद्यापीठासंदर्भातली आहे. शिवाजी विद्यापीठामध्ये नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार झाल्याची बातमी आहे. भ्रष्टाचाराची पाळंमुळं ही विद्यापीठापासून मंत्रालयापर्यंत असल्याची सुद्धा माहिती मिळते. कुलसचिव दीपक मुळे यांच्या कार्यकाळात ही भरती झाली होती आणि प्रसिद्ध विधिज्ञ वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी हा आरोप केलेला आहे. वीरेंद्र इचलकरंजीकर हे विधिज्ञ आहेत आणि या विधिज्ञांनी हा आरोप केलेला आहे की कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये भ्रष्टाचार झालाय. तर विधिज्ञ वीरेंद्र इचलकरंजीकर यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
एका बाजूला सरकार बेरोजगारांना नोकऱ्या लावाव्यात असं केलं जात असे तरी शिवाजी विद्यापीठामध्ये नोकर भरती झाली आणि त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप ॲडव्होकेट विनोद इचलकरंजीकर यांनी केलेला आहे. आपल्यावर ते बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल की शिवाजी विद्यापीठामध्ये नोकर भरती भ्रष्टाचार झाला आहे आणि जे करतायत ते आता कुठे आहेत सध्या?
2010 ते 2015 या काळात भ्रष्टाचार झालेला आणि तेव्हाचे जे रजिस्ट्रार होते ते आज मोकळे सुटले. सुप्रीम कोर्टाने त्यांना सोडून दिलं काही तांत्रिक मुद्द्यांच्या कारणाने. आता मुद्दा असा आहे की ह्याची चर्चा विधानसभेत झालेली, तत्कालीन मंत्र्यांनी विधानसभेत आश्वासन दिलेलं की मंत्रालयातले अधिकारी जरी ह्याच्यात असतील तरी कोणालाही पाठीशी घालणार नाही. आता तो तारांकित प्रश्न आणि ते आश्वासन ह्या दोघांच्या पण फाईल्स मंत्रालयातून गायब आहे हे मला माहिती अधिकारात आलेलं आहे. हे त्याचं गांभीर्य आहे, पहिली गोष्ट. आणि जर विद्यापीठ सुप्रीम कोर्टापर्यंत लढत होतं त्या मुळेंच्या विरोधात, तर ज्या बेकायदेशीर नेमणुका झाल्यात त्यांना काढून टाकायचं पण तर काम सरकारचं आणि विद्यापीठाचं होतं. माझ्या माहितीनुसार तेही तिथे आज बसलेत, प्रमोशन घेत आहेत, अकॅडमिक काउन्सिलवरती बसलेत. त्यामुळे हे काय गौडबंगाल आहे आणि मॅनेजमेंट कमिटी नक्की करते काय हा प्रश्न. आधी जे नोकरीत घेतलेले होते त्यांनाच कायम करण्याच्या दृष्टीने झालेलं आहे एक. दुसरं, काही प्राध्यापकांच्या नेमणुका अशा झालेल्या आहेत की तो क्वालिफाईड नाही, त्याच्याकडून एक ॲफिडेव्हिट घेतलंय की उद्या तुला नोकरीवरून काढलं तर तुला ते मान्य आहे, पण मग 11 वर्ष तो तिथे बसतो कसा? अशा पद्धतीच्या नेमणुका आहेत. एक कोणतरी शेख म्हणून आहे, त्याला रजिस्ट्रार पोस्टची अपॉइंटमेंट आहे, त्याचा अनुभव काय तर तो टायपिस्ट आहे. आता मला एखाद्या व्यक्तीवर टीका करायचा मुद्दा नाही आहे, पण टायपिस्ट म्हणून रजिस्ट्रार म्हणून कसा नेमला जाऊ शकतो? ह्या दोघांमध्ये प्रचंड फरक आहे. असं आहे की विधानसभेत एखादं आश्वासन दिलं जातं तर त्या आश्वासनाचं काय केलं हे सरकारने पुढच्या अधिवेशनामध्ये सांगायचं असतं. ही आश्वासनं सहज अशीच थापा मारण्यासारखी द्यायची नसतात. आता तो तारांकित प्रश्न आणि हे आश्वासनाची फाईलच गायब असेल आणि मला त्या अधिकाऱ्यांनी पुढे लिहिलंय की मला याबद्दल खेद आहे.
हा भ्रष्टाचार कुठंपर्यंत पोहोचला याचा शोध घेणं फार अवघड आहे, परंतु विद्यार्थ्यांना घडवण्याच्या ठिकाणी विद्यापीठामध्ये जर असं होत असेल तर भविष्यामध्ये होणारे विद्यार्थी कसे असतील याकडे बघणे लक्ष होईल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.